मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये आपण सध्या कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या कथामाला प्रकरणात श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी विविध बोधकथा आणि त्यांची तात्पर्य आपल्याला सांगितली आहेत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज प्रवचन करीत असताना, निरूपण करीत असताना परमार्थातली, अध्यात्मातली आणि त्या ठिकाणी असणारी वेदांतातली क्लिष्ट गोष्ट अगदी साधी, सोपी, सहज करून सांगायचे आणि ती पटवून देण्याकरता व्यवहारातलं एखादं उदाहरण या बोधकथेच्या माध्यमातून द्यायचे, म्हणजे अवघडातला अवघड सिद्धांत श्रोत्यांना अगदी सहज चटकन समजायचा. अशाच काही बोधकथा या कथामाला प्रकरणातल्या आपण आज पाहणार आहोत. आपण ज्या कथा पाहणार आहोत त्यापैकी पहिल्या कथेचं नाव आहे की गुरु ओळखावा कसा.
मारुतीराय जेव्हा सीतेच्या शोधार्थ निघाले होते तेव्हा ते श्रीरामरायाला म्हणाले, रामा, तुमची सीता मी ओळखू कशी? तिची काहीतरी खूण मला सांगा. श्रीरामराय म्हणाले, रंगाने पुष्कळ गोरी, उंच पण सडसडीत बांधा असलेली, हरिणीप्रमाणे डोळे असलेली, काळे आणि लांब केस असलेली, नाक सरळ आणि नाजूक असलेली अशी माझी सीता आहे. परंतु मारुतीला ते काही केल्या उमजेना. तेव्हा रामराय म्हणाले, हे बघ, तुला मी एक मुख्य खूण सांगून ठेवतो. ज्या ठिकाणी आजूबाजूच्या झाडातून, झाडाच्या पानापानातून, दगडामधून आणि इतर वस्तूंमधून, अणुरेणूतून माझ्या नामाचा ध्वनी ऐकू येईल तिथे माझी सीता आहे असं नक्की समज. त्या खुणेवरून अशोकवनामध्ये मारुतीला सीता सापडली. ही गोष्ट सांगून श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं तात्पर्य असं सांगत की ज्याला सतत नामाचा ध्यास लागलेला असेल, भगवंताच्या नामात जो तल्लीन झाला असेल, नामामध्ये जो मीपणाने मेला असेल तो संत आहे असे खात्रीने समजावे आणि त्याला आपलं गुरुपद द्यावं. आपण आपलं गुरुपद देत असताना त्या गुरुची पारख करण्याची गुरुकिल्ली इथे श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्याला सांगितलं आहे. आपण कोणालाही ऐऱ्या गैऱ्याला आपलं गुरुपद देऊ नये. भगवंताच्या नामात जो कोणी तल्लीन झालेला असेल आणि नामामध्ये ज्याने आपला मीपणा खर्च करून टाकला असेल, नामामध्ये जो मीपणाने मेला असेल तो संत आहे असं खात्रीनं समजावं. आणि एखाद्या संताला या लक्षणांची पारख ज्याच्या अंगी आहे अशा सत्पुरुषाला आपलं गुरुपद द्यायला काही हरकत नाही असं श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगतात. आपल्या गुरुला ओळखायचं असेल तर हे असं ओळखावं. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी आपण पाहिलं त्यांच्या चरित्रामध्ये की महाराजांनी गुरुशोधार्थ अनेक ठिकाणी भटकंती केली. अगदी आसेतू हिमाचल संपूर्ण हे भरतक्षेत्र, हा भारत देश महाराजांनी अक्षरशः गुरुशोधार्थ ढवळून काढला. महाराजांना परमार्थातले अनेक अधिकारी सत्पुरुष त्या काळात भेटले, पण महाराजांनी आपलं गुरुपद ज्यांना दिलं ते येळेगावचे श्री तुकाराम चैतन्य महाराज म्हणजेच अर्थात श्री तुकामाई हे थोर अशा पदाला पोहोचलेले संत होते. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी आपलं गुरुपद त्यांच्या लक्षणावरून त्यांची पारख करून आणि नंतर त्यांना दिलं आणि तुकामाईंनीही ब्रह्मचैतन्य महाराजांना आपलं शिष्यत्व बहाल केलं. आपण देखील आपलं गुरुत्व श्रीब्रह्मचैतन्य महाराजांना जर दिलं असेल तर आपण सुद्धा नामामध्ये आपला मीपणा खर्च करून टाकावा, किंबहुना नामरूपी साधन आपण हाती धरावं, असंही एक तात्पर्य या गोष्टीतून आपल्या हाताशी येतं.
आज जी आपण दुसरी गोष्ट पाहणार आहोत त्या गोष्टीचं नाव आहे संतांचा व्यवहार. बघा, पहिल्यांदा आपण संत म्हणजे काय ते पाहिलं, संतांना कसं ओळखायचं, गुरूंना कसं ओळखायचं ते पाहिलं. या गोष्टीतूनही आपल्याला संत कसे असतात ते नक्की कळणार आहे. संतांचा व्यवहार कसा असतो ते आपल्याला या गोष्टीतून कळणार आहे. महाराज ही गोष्ट फार रंगून सांगायचे. बघा, या गोष्टीमध्ये असं आहे की एका गावामध्ये एक साधू राहत असे. त्याला वडिलार्जित काही जमीन मिळाली होती. जमीन विशेष चांगली होती असं काही नाही. साधूचे भाऊबंद ती जमीन मागू लागले. त्यानं ती देण्याचं नाकारलं म्हणून भाऊबंधांनी काहीतरी कुलंगडं काढून जमिनीसाठी साधूवर दावा लावला. खालच्या कोर्टामध्ये त्यांच्यासारखा निकाल लागला. साधूनं हायकोर्टामध्ये अपील केलं, पण त्यातही तो हरला. पुढे त्याने प्रिव्ही काउन्सिलपर्यंत आपला खटला नेला, तिथे मात्र त्याच्यासारखा निकाल लागला. ही बातमी तारेने त्यास कळविण्यात आली. दाव्याचा निकाल आपल्यासारखा झाला आहे हे कळाल्याबरोबर साधूनं त्याच बैठकीत ती जमीन एका देवळाला देऊन टाकली. त्यानं ती जमीन कधी पाहिली सुद्धा नाही. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की साधूंना व्यवहार कळत नाही असं कधी आपण समजू नये, पण त्यामध्ये त्या व्यवहारामध्ये साधू पुरुषांची आसक्ती नसते. प्रयत्न हा व्यवहाराचा देव आहे, म्हणून एकदा व्यवहारात पडल्यावर ते आटोकाट प्रयत्न करून दाखवित असतात. पण आपल्या प्रयत्नाला यश आलं काय किंवा आपल्या प्रयत्नाला यश न आलं काय त्याचा त्यांच्या मनावर मुळीच परिणाम होत नसतो. साधू पुरुष संत व्यवहाराची किंमत ओळखून असतात, मात्र त्या व्यवहाराला ते भगवंताच्या आड कधी येऊ देत नाहीत. आपणही तसंच वागावं असा बोध इथे श्रीब्रह्मचैतन्य महाराज देतात. साधू सत्पुरुष हे व्यवहाराच्या बाबतीत उदास झालेले असतात. तुकोबारायांचा एक अभंग आहे की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. हा जो उत्तम व्यवहार तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातून सांगतात तोच उत्तम व्यवहार म्हणजे व्यवहारामध्ये आपण केलेली प्रयत्नांची पराकाष्ठा. एखाद्या गोष्टीसाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करावी, मात्र त्याच्यामध्ये यश लाभलं काय किंवा अपयश लाभलं काय त्या बाबतीत आपण उदास राहावं. अपयश लाभल्यावर आपण उदास राहणार आहोत हे खचितच खरं आहे, मात्र यश लाभल्यावर ते उदास राहण्यात खरी आपल्या साधुत्वाची परीक्षा आहे, खरी आपल्या संतत्वाची परीक्षा आहे, खरी आपल्या परमार्थाची परीक्षा आहे. यश जर आपल्याला व्यवहारात लाभलं तर आपण संसारामध्ये, विषयांमध्ये, देहबुद्धीमध्ये अधिक गुरफटून जाऊ. पण साधू संत सत्पुरुष यश लाभल्यानंतर सुद्धा व्यवहाराच्या बाबतीत उदासीन राहतात. सुख दुःख समक्षमी अशी श्री भगवद्गीतेनं सत्पुरुषाची व्याख्या केलेली आहे. किंवा तुल्यनिंदा स्तुतिर्मौली, तुल्य निंदा स्तुतिर्मौनी किंवा अद्वेष्टा सर्वभूतानाम मैत्रः करुण एवच, ही जी भगवद्गीतेमध्ये सत्पुरुषांची लक्षणं सांगितली आहेत, ही सगळी लक्षणं एकाच ठिकाणी निर्देश करतात. ते ठिकाण म्हणजे व्यवहाराच्या बाबतीत साधू संत सत्पुरुष हे उदासीन असतात. भगवंताच्या आड ते व्यवहाराला येऊ देत नाहीत. आपण सुद्धा आपल्या व्यवहाराला भगवंताच्या आड येऊ देऊ नये. कधी कधी आपल्याला खूप दुःख होतं आणि आपण आपला जप करायला विसरून जातो, किंवा कधी कधी आपल्याला खूप आनंद होतो आणि आपण आपली उपासना, आपला जप, आपलं भजन पूजन, आपला नित्यनेम विसरून जातो. असं घडलं तर आपला व्यवहार भगवंताच्या आड आला, आणि असं जर न घडलं तर मग मात्र आपला व्यवहार भगवंताच्या आड न आला. प्रत्येकाने ही परीक्षा नळी स्वतःला तपासून लावावी, यातनं आपलं परमार्थाचं शिक्षण होणार आहे. दुःख जरी झालं तरी आपली उपासना सुटता कामा नये, आणि आनंद सुख जरी झालं तरी देखील आपली उपासना सुटता कामा नये, असाही एक बोध या गोष्टीतून आपल्याला मिळतो. आणखीन एक गोष्ट पाहूयात. या गोष्टीचं नाव आहे मोह आंधळा आहे. बघा, ही गोष्ट श्रीब्रह्मचैतन्य महाराज सांगत असताना अशी सांगायचे की एक मोठा सरकारी अधिकारी होता. तो दत्तभक्त असून नेहमी भक्तीनं गुरुचरित्र पारायण करी. दत्तभक्तीच्या निमित्तानं त्याची एका सुरेख बाईशी गाठ पडली. बाई आपल्या नवऱ्याला सोडून आलेली असून दत्तभक्तीचा आव्हानित असे. हा अधिकारी तिच्या पूर्णपणे अधीन झाला आणि आपल्या बायकोला छळू लागला, मारू लागला. काही दिवसांनी तिचं आणि त्याचं बी नसलं आणि तिनं त्याच्यावर मारेकरी घातले. तिच्या घरी जाण्याची बंदी घातल्यावर त्याला काही चैन पडेना म्हणून तो एका साधूकडे गेला आणि म्हणाला, महाराज, तिचं आणि माझं पूर्ववत जुळेल अशी माझ्यावर कृपा करा. साधू म्हणाला, अरे मूर्खा, हे काय मागतोस? तुझं आणि तिचं बिनसलं आहे, हीच तर भगवंताची कृपा झाली असं समज, हीच तर दत्तात्रयांची तुझ्यावर कृपा झाली असे समज, तिला आता तरी सोडून दे. तो म्हणाला, जन्मभर सांभाळीन असं वचन मी तिला दिलं आहे, ते कसं मोडू? साधू हसला आणि म्हणाला, वारे वचन पाळणारा, तिला वचन दिलं ते लक्षात आहे, पण अग्निब्राह्मणासमक्ष बायकोला दिलेलं वचन मात्र केव्हाच विसरून गेलास. तिच्या मागे जाण्यात तुला धोका आहे, तिला सोडून दे. ती बाईच दुसऱ्या एकाबरोबर त्यानंतर पुढच्या काळामध्ये पळून गेली आणि या दत्तभक्ताचे डोळे मात्र खाडकन उघडले. त्याला त्या साधूचं वचन आठवलं. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की विषयाची पकड माणसावर बसली रे बसली की त्याची बुद्धी फारच विवेकहीन बनते.
त्याचं ज्ञान त्यावेळेला लुळंपांगळं होतं, तो सरळ आत्मनाशाकडे धावतो. अशा प्रसंगी त्याला फक्त संतच त्या मोहजालातून बाहेर खेचू शकतात. म्हणून नेहमी संतांची संगत ठेवावी. विषयाची पकड माणसावर बसू देऊ नये. विषयाने जर माणसाला आपल्या प्रभावाखाली घेतला तर त्याचा विवेक नाहीसा होतो, त्याचा सुविचार नाहीसा होतो, त्याचं सगळं ज्ञान अगदी मातीमोल होऊन जातं आणि मग त्याची आत्मनाशाच्या गर्तेमध्ये अगदी वाटचाल हमखास होतेच होते. मग अशा प्रसंगी जर काही पूर्वसंचित असेल, जर काही पूर्व सुकृत असेल, जर काही पूर्वपुण्य असेल तर त्याला संत त्या मोहजालातून बाहेर काढू टाकतात. म्हणून आपण बाकी काही जीवनात साधलं नाही तरी हरकत नाही, मात्र संत संगती सोडू नये. आणि हे संत भेटतात कुठे? हल्ली आपल्याला खरे संत मिळणं फार मुश्किल आहे. आपण खऱ्या संतांना ओळखूही शकणार नाहीत आणि खरे संत आपल्याला भेटतीलच याचीही खात्री देता येणार नाही. पण आपल्याला संतांच्या सहवासात जाता येईल अशा गोष्टी संतांनी आपल्यासाठी करून ठेवल्यात. संत आपल्याला भेटतील त्यांच्या चरित्रामध्ये, संत आपल्याला भेटतील त्यांच्या वाङ्मयामध्ये, संत आपल्याला भेटतील त्यांनी दिलेल्या साधनामध्ये, संत आपल्याला भेटतील त्यांच्या समाधीमध्ये. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आपण जर दररोज पाहिलं, थोडं थोडं पाहिलं तर नक्की थोड्या वेळाकरता का होईना श्रीब्रह्मचैतन्य महाराजांची आणि आपली भेट होणं निश्चित आहे. आपण दररोज का होईना समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं वाङ्मय थोडं जरी अभ्यासलं, थोडं जरी चिंतन मनन त्यावर ते केलं तर त्यांची आणि आपली भेट निश्चित आहे. आपण जर त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं तरी देखील त्यांची आणि आपली भेट निश्चित आहे. आपण त्यांनी दिलेलं नामस्मरण रूपी साधन प्राणपणानं जपलं, जप थोडा करा पण दररोज करा. दररोज आपण जो जप करतो तो जप म्हणजे काम नाही आहे, तर ती आणि आपली आणि आपल्या ब्रह्मचैतन्य महाराजांची भेट आहे. म्हणून त्यांनी दिलेल्या साधनामध्ये त्यांची आणि आपली भेट होईल. ही सगळी साधनं साधूंनी सत्पुरुषांनी आपल्यासाठी करून ठेवली आहे. आपण त्यांचा लाभ घेतला पाहिजे. आणि म्हणूनच आपण हे श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र क्रमशः दररोज आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरून सांगतो आहोत. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला प्रतिक्रियेमध्ये नक्की कळवा. महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग ऐका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याच्यानंतर अद्यापही gurukul shiksha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते आपोआप प्राप्त होईल.
आपण आजचा भाग, आजचं हे चरित्रचिंतन महाराजांच्या रामरायाच्या पायावरती वाहून इथे थांबूयात. उद्या पुन्हा याच वेळेला आपण महाराजांच्या सेवेकरता आणि त्यांच्या चरित्राच्या अभ्यासाकरता, त्यांच्या वाङ्मयाच्या अभ्यासाकरता एकत्र येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.